मामी, ओ मामी.
कोण आहे रे तिकडे?
मी पाटलांचा गणू.
तू थांब तिथे, मी आलेच. गणू तू आणि इकडे कसा बरं आलास?
आहो मामी, तुमच्याकडं काम होतं की जरा.
कसलं रे बाबा काम?
आहो मामी, निंदायला येता का माझ्या?
बरं, काय निंदायचं आहे तुझं?
अहो मामी, ऊसाचा मळा केलाय मी, तो निंदायचा आहे.
ऊसाचा मळा आणि तू? बाई, मला तर विश्वासच नाही बसत. किती मोठा आहे तुझा ऊस, जरा मला दाखवशील का?
चावटच आहे जरा मामी, बरं का. आता हिला माझा ऊस मी कसा काय दाखवू? हिची पोरगी असती तर तिला दाखवला असता की. बरं, आपल्याला काय करायचं? अहो मामी, तुम्हाला माझा ऊसच बघायचा आहे ना, मग चला की वावरात.
कशाला बरं?
अहो, ऊस निंदायला आणि कशाला?
बाई, मी वेगळं समजले. असो, बरं काय रोज देशील?
जगात जो चालू आहे तो देईन की म्हणतो.
पण नेमकी आकडा सांग की.
250 रुपये.
बाई, मग मला नाही जमणार. घरचे बरीच कामे उरकायची आहेत, भांडी, कपडे वगैरे वगैरे. मला नाही जमणार हो. पुढच्या गलीत जा की, तिथे सविता, सोनाली, बबिता सगळ्या रिकाम्याच आहेत की, त्या येतील हो तुझा ऊस निंदायला. <laughs>
तुम्ही मला उलू नका समजू मामी. तुमचं घोडं कुठं अडकलंय ते मला कळलंय आता. मी 50 रुपये आणखी वाढवून देतो, मग तर झालं.
वा वा वा, चांगली संधी चालून आले. हाच मोका आहे तो याला लुबाडण्याचा. चांगले याचे खिसे कापून घे शांते. कसं आहे ना गणू, आता महागाई खूप वाढलेली आहे. अरे, 1 रुपयाची वस्तू 10 रुपयाला मिळते, त्यामुळे 200 आणि 300 रुपयात काम करायला आम्हाला नाही परवडत. आणि आता तर लाडकी बहिणीचे पैसेही मिळतात, त्यामुळे रोज जरा जास्त मिळाला असता तर बरं झालं असतं.
म्हणजे नेमका किती?
मी काही जास्त नाही सांगणार, पण आम्हाला ना 500 रुपये रोज मिळाला असता तर बरं झालं असतं.
500 रुपये जरा जास्त नाही का झाले?
मग एक काम कर ना, मला एकटीला तू 500 रुपये रोज दे आणि बाकी बायांना 350 रुपये रोज दे, मग तर झालं. म्हणजे माझंही काम होईल आणि तुझंही होईल. हवं तर 4-5 बाया मी घेऊन येते, म्हणजे तुला ताण उगीच कशाला, नाही का?
मी एक शेवटचं बोलू का तुम्हाला? मी तुम्हाला एकटीला 400 रुपये रोज देतो, पटलं तर बघा.
नाही नाही, मला 500 रुपये रोज हवा म्हणजे हवा. दियाचा असेल तर दे, नाही तर इथून चालता हो. समजलं का तुला?
अहो मामी, जरा प्रेमाने बोला की, लोक बघत्यात आपल्याला. तुम्ही माझ्या कामाला नका येऊ, पण माझ्यावर रागावू नका हो. मला पण थोडीफार इज्जत आहे.
हो हो, ते लक्षात येत आहे माझ्या. नाही तर तुला मी काठीने बडवतच काढला असतं इथून.
जातो माघारी आपुल्या घरा, मला कामाला एक बाई मिळेना.
आला मोठा मला शिकवणारा. माझी पोरगी म्हणत होते तेव्हा केली नाही, आणि त्या कुंभारांची पोरगी पळवून आणली मेल्याने. आता कोण ऊस निंदायला जाते ते बघूनच घेते. नाही जर त्याचा मुर्दा गाडला तर नावाची शांताबाई सांगणार नाही. वा वा वा, काय एक नंबर डायलॉग मारला शांताबाई. आलात का तुम्ही?
का बरं नको मी यायला पाहिजे?
अहो, तसं मला म्हणायचं नव्हतं. बरं, जास्त लाडात नका येऊ तुम्ही. बाया भेटल्या का तुम्हाला ऊस निंदायला?
कसल्या बाया भेटत्यात मला? सगळ्या नाटकी खोर आहेत साल्या. म्हणे आम्हाला 500 रुपये रोज हवा, 500 रुपये.
आता ग बाई, पैसे का झाडाला लागतात? कधी ना कधी तरी आपल्या कामात येतीलच की. मग बघून घेते एक एकीला. नाही जर त्यांना पाया पडायला लावलं ना तर नावाची मी राधा नाही राधा. बरं, ते सगळं जाऊ द्या, हातपाय वगैरे धुवून घ्या आणि 2 घास खाऊन घ्या बरं. एकतर सकाळपासून तुम्ही वन वन भटकता.
बरं, तू चल पुढे, मी येतोय. नशिबानं थट्टा कशी मांडली, मला कोणी बाई नाही भेटली. आता मी काय करू, कसा मी ऊस निंदू, बायको माझी आहे लाडकी.
अहो, येत आहे ना?
आलो आलो, जरा दम काढ की. माझ्या शेतामध्ये मी काम करतो की, गोड गोड ताजा ताजा रस पितो की. इच्या मारी उसात तर खूपच तण वाढलंय, पटापट निंदायला हवं, नाहीतर बायको उगीच रागवायची माझ्यावर.
अरे गण्या भाऊ, तिकडे काय करतोस बरं तू? जरा इकडे ये की, काम आहे तुझ्याकडं.
बोल राहुल्या पटकन, काय काम काढलंस बरं? माझ्याकडे वेळ जरा कमी आहे. एकतर माझा ऊस निंदायचा तसाच राहून गेलाय.
गण्या भाऊ, तू आणि ऊस निंदतोस? अरे जरा दोन चार बाया बघायच्या, असे कुठवर पैसे वाचवशील बरं?
मी तुला मूर्ख वाटलो का रे? अरे बाया मी बघितल्या होत्या, पण त्यांना 500 रुपये रोज हवा, तो काय तुझा बाप देईल? बरं, मुद्द्याचं बोल.
असं आहे तर सगळं. बरं, मला 200 रुपये दे ना.
कशाला रे पाहिजे तुला 200 रुपये?
अरे जरा काम आहे म्हणून.
चांगली संधी चालून आले बुवा, देऊन टाकतो याला 200 रुपये आणि बदल्यात ऊस निंदायचं काम करून घे. असा मोका मिळणार नाही गणा. बरं, मी काय म्हणतो, मी तुला 200 रुपये देतोय, पण त्या बदल्यात तू माझं एक काम करशील का?
कसलं काम रे तुझं?
तू आणि वहिनी उद्या ऊस निंदायला ये की.
नको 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 नको, राहू दे तुझे 200 रुपये. त्यापेक्षा मी कोणाकडून तरी उधारी घेईन. चाललो बुवा मी.